मोठ्याने बोला.
नाम फाउंडेशनचा कार्यक्रम झाला, यात प्रामुख्याने शेतकऱ्यांची आत्महत्या विदर्भातली होणार आहे, त्याबद्दल तुम्ही काम केलेले आहे, त्याचं कौतुक देखील गडकरींनी केलेलं आहे. काय वाटतंय, पुढे अजून काय काय उपक्रम राबवले या निमित्ताने?
एक तर पहिल्यांदा जे केलेलं आहे ते सातत्य टिकवणं, त्याच पद्धतीनं ते करत राहणं. आणि त्याच्यात नेमकं जसं सांगितलं गडकरींनी की तुम्हाला तेवढ्याच गोष्टी ठेवून करता येत नाही, त्याच्यामध्ये बदल करत आणि मग मकरंदनी अजून 10 मकरंद तयार करायचं, मी अजून 10 नाना तयार करायचं, आम्ही तिथून बाजूला हटायचो. कारण आम्ही तिथेच राहिलो तर बाकीची पुढची पिढी कधी येणार पुढं, आम्ही स्टॅग्नंट होऊन जाऊ. त्यामुळे आम्ही बाजूला व्हायचं, आम्ही तिथून त्यांना फक्त मार्गदर्शन करायचं, कुठे चुकलं तर सांगायचं नाही हे असं असं आहे, बरोबर असेल तर पाठीवर थाप मारायची. पण याच्यावर समाधान मानून चालणार नाही या 10 वर्षाच्या वाटचालीत, अजून खूप काहीतरी करायचं आहे आणि होईल, छान होईल, इच्छा असेल तर होईल.
नाना, आज आपण रिटायरमेंटच थोडक्यात घोषित केल्यासारखं झालं, म्हणजे रिटायरमेंट घोषित केल्यासारखंच तुम्ही आज बोलला.
हा, रिटायरमेंट नाही आहे. काय असतं की आपण त्या खुर्चीला चिकटून नाही बसायचं, तिथून बाजूला व्हायचं, नवीन रक्त आहे त्यांना वाव द्यायचा, आपण तिथं असायचं. आपले वडील जसे असतात, काही वर्षांना ते आपण नोकरी जरी करत असलो तरी घरचा कर्ता पुरुष तोच असतो. मला उद्या वाटलं की मी म्हटलं ना की मला जर चुकीचं वाटलं तर मी कान धरेन, छान वाटलं तर पाठ थोपटेन. पण ते मुलं अशी मुलं व्हायला पाहिजे ना का. मी किती वर्ष राहायचं, 75 वर्ष खूप झाली की आता. त्यामुळे रिटायरमेंट म्हणण्यापेक्षा उलट मी उलटं म्हटलं की मी नाट्य आणि चित्रक्षेत्रामधून मी कमी बहुतेक रिटायर्ड होईल आणि मग गावोगावी फिरेन मी. ते सुद्धा फार गरजेचं आहे, कारण तुम्हाला एक फेस व्हॅल्यू असते ना, चेहरा तुमचा ओळखता, नट म्हणून तुम्हाला लोकांचा तुमच्याशी काहीतरी साधू शकता तुम्ही पटकन पटकन त्यांच्या घरातले तुम्ही झालेले असता. ते बाकीच्या कार्यकर्त्यांना खूप जास्त करावं लागतं. त्यामुळे आम्हाला मकरंदला किंवा मला, मकरंद माझ्यापेक्षा गावाखेड्यामध्ये इतका फेमस आहे, मग तो गेल्यानंतर सगळं असं इतकी गर्दी झालेली असते, माझ्याकडे कोणी पाहतच नाही, इतकं ते मक्याचं अगदी. पण मक्याचं तुम्हाला खरं सांगतो, हे नाम फाउंडेशन सुरू झालं ते हे मकरंदमुळे. त्यामुळे तो माझा अगदी वयानं धाकटा येतो, पण खूप थोरला येतो, खूप छान काम करतो आणि त्याची नाळ अजून तुटलेली नाही, त्यामुळे ती गंमत आहे.
मकरंदची नानांनी खूप मोठी जबाबदारी तुमच्यावर टाकलेली आहे.
सगळ्यांना नमस्कार करतो आधी. आणि 10 वर्ष नाम फाउंडेशनला पूर्ण झाली याची सुरुवात बरोबर 10 वर्षापूर्वी ऑगस्ट क्रांती दिनाला झाली होती, 9 ऑगस्ट 2015मध्ये. आणि तेव्हा नानाजींनी सांगितलं होतं की आपल्याला आत्महत्याग्रस्त शेतकरी बांधवांना मदत केली पाहिजे, माझी खूप इच्छा आहे. आणि त्यांच्या या म्हणण्यानुसार ही गोष्ट सुरू झाली. सुरुवातीला ही आपण मदत करूया जेवढी जमेल तेवढी या स्वरूपातली होती, पण नंतर त्याला चळवळीचं स्वरूप प्राप्त व्हावं या उद्देशाने आदरणीय नानाजींच्या मार्गदर्शनाखाली 15 सप्टेंबर 2015ला नाम फाउंडेशनची स्थापना झाली आणि आज 10 वर्ष बरोबर पूर्ण झालेली आहेत. या 10 वर्षामध्ये नाम फाउंडेशननी महाराष्ट्रातील ग्रामीण शहरी भागांसाठी सुद्धा भरीव असं काम करण्याचा प्रयत्न केला आणि हे सगळं लोकसहभागातून, लोकवर्गणीतून आम्हाला मनातून असं वाटलं की या समाजाला आपण काहीतरी देणं लागतो या भूमिकेतून सुरू झालेली ही गोष्ट आहे आणि त्याला इतके लोक जोडले गेले, कारण अशीच भावना असणारे महाराष्ट्रात असंख्य लोक आहेत. त्या सर्वांनी या फाउंडेशनला मनापासून मदत केली आणि हे फाउंडेशन कुणा एकाचं नसून माणसांनी माणसांसाठी चालवलेली माणुसकीची चळवळ या सदरातला आहे. बऱ्याच जणांचा असा गैरसमज आहे की फक्त मराठवाडा आणि विदर्भापुरतं हे काम मर्यादित आहे, पण तसं नाहीये. आज आपण सांगितलेलं आहे, विदर्भ, खानदेश, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण, तळकोकण, महाराष्ट्रातल्या सर्व प्रांतामध्ये चांदा ते बांदा असं जलसंधारणाचं काम नाम फाउंडेशननी केलेलं आहे. फक्त जलसंधारण एवढंच नाही, त्या जलसंधारणातनं आपल्याला काय फायदा झाला तर यामध्ये साधारण 17 TMC पाणी साठा वाढलेला आहे. आणि
17 TMC म्हणजे आपलं खडकवासला आहे ते 1.7 TMC, तर आपण 17 TMC म्हणजे 10 खडकवासला होती, एवढं काम झालेलं आहे.
आणि यामुळे साधारण 60 लाखाहून अधिक शेतकरी बांधवांना आमूलाग्र फायदा झाला. एक वेळचं जे पीक घेत होते ते आता बारमाही पिकांवर आले. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी फार्मर्स कंपन्या तयार झाल्या. त्याची उदाहरणं द्यायची म्हणजे आपल्या शांतिवनला, आर्वीला आपण जे काम केलं, दीपक नागरगोजेच्या शांतिवनसाठी एक विद्यार्थ्यांसाठी इमारत बांधली, त्याचबरोबर तिथे कृषी क्षेत्रामध्ये काम केलं. तर सध्या तिथे साधारण 1000 एकर जमीन ओलिताखाली आली, फळबागा वाढल्या, तिथे एक फार्मर प्रोड्युसर कंपनी तयार झाली. याशिवाय सोलापूर जिल्ह्यामध्ये माढ्याला आपण साधारण 34 किलोमीटरचं जलसंधारणाचं काम केलं, ज्यामधनं आता तिथे 4000 शेतकऱ्यांची फार्मर्स प्रोड्युसर कंपनी आहे. याशिवाय जालना जिल्ह्यामध्ये बोर्डी नदी असेल, अशा 198 नद्या आणि अशी 2000 पाण्याची स्रोत या ठिकाणी आपण काम केलं. याशिवाय वेगवेगळे प्रयोग म्हणून काही शेतकऱ्यांना ठिबक सिंचन एकत्रित देता येऊन त्यांचा फायदा होतो का असं पाहिलं तर तो होतो. त्यामध्ये 3 ठिकाणी आपण काम केलं. साताऱ्यामध्ये माणखटाव तालुक्यामध्ये जाखणगाव असेल, त्यानंतर परभणी जिल्ह्यात झरी असेल आणि जाफराबाद तालुक्यात जालना जिल्ह्यात अकोली देव नावाचं गाव असेल, जिथे 50-50 शेतकऱ्यांचे 50 एकरवर ठिबकचा प्रयोग केला. त्यानंतर आपण सीड बँक अशी एक कल्पना राबवली, ज्यामध्ये कृषी विद्यापीठांकडनं नवीन तयार असलेली वाणं घेऊन ती शेतकऱ्यांना देऊन त्यांना जास्तीत जास्त उत्पादन मिळू शकतं का, यामध्ये हिंगोली जिल्ह्यात आपण कळमनुरीला हा प्रयोग केला. याशिवाय आपण नाशिकमध्ये डॉक्टर रावसाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रयोग केला आणि हे दोन्ही प्रयोग खूप यशस्वी झाले. याशिवाय एकल महिलांचं सबलीकरण हा नाम फाउंडेशनचा एक प्रमुख उद्देश होता, ज्यामध्ये आपण 1200हून अधिक शिलाई मशीन, डाळ मिल्स असतील, त्यानंतर शेळी वाटप असेल, अशा पद्धतीचं काम केलं. ज्या दुर्गम भागातल्या मुली आहेत त्यांच्यासाठी आपण सायकल वाटप केलं. याशिवाय मगाशी सांगितलं तसं NDRF जवानांसाठी 5 व्हेकल आपण बनवून दिल्या, ज्यामध्ये 50 जणांचं जेवण होऊ शकतं, आराम होऊ शकतो.
NDRF म्हणजे ज्यावेळी आपदग्रस्त ज्या सगळ्या आपल्या पूल झाला, पूर आला, आग लागली.